हा अजितदादाच्या पगाराच्या बाबतीत म्हणजेच आम्ही पाहतोय हरेक मंत्र्याचा पगार. अरे 2010 मध्ये 55,000 रुपये पगार असणारा अजितदादा 2.5 लाख रुपये पगार उचलतोय आणि 600 रुपये महिना असणाऱ्या दिव्यांगाला फक्त 1500 रुपये वाढवतोय. लाज वाटली पाहिजे. याच्यासाठी खरं तर हे संघटन मित्र, हे लढाई याच्याचसाठी आहे का ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला 1500 रुपयात कसं जातं? काल महेश बडेला मी एक कुठला अपंग होता मला माहित नाही, त्या संभाजीनगरचा एक दिव्यांग होता. बच्चू भाऊ 4 महिने झाले आणि 4 महिन्यापासून एकही खडकू आमच्या नशिबी आला नाही. मला घासत जावं लागतं, पाय तर नाहीच आहे पण मणका पण गेलेला आहे. आणि त्यानं 2-3 डाव मॅसेज केले, मी तो पाहिला, 4 दिवसापासून बिस्किटवर आहे. 200 रुपये असले तरी पाठवा, चालन. आम्ही तिसऱ्या अर्थव्यवस्थेची भाषा बोलतोय मोदीजी, तिसऱ्या अर्थव्यवस्थेची. मित्र, या गोष्टीची चीड यायला पाहिजे. मी परभणीमध्ये ज्या नवऱ्यानं आत्महत्या केली, तिच्या बायकोनं आत्महत्या केली, ते 9 महिन्याचं 7 महिन्याचं बाळ होतं. त्या गावात जेव्हा गेलो तेव्हा तिथल्या लोकांना विचारलंय, तुम्हाला संताप येत नाही काय? तर खाली मुंडकी टाकली. अरे थोडासा राग यायला पाहिजे होता, एखादा बॅनर तरी लावायला पाहिजे होता. काही संताप नाही. पण हीच जर आत्महत्या एखाद्या जाती धर्माच्या